प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनल मध्ये स्वागत आहे. नवीन ऐकत व पाहत असाल तर सबस्क्राईब करा. प्रत्येक व्हिडिओ ची लिंक विश्वासी लोकांना, मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सेवाकार्यासाठी सबस्क्राईब करून आम्हाला सपोर्ट करा. धन्यवाद. पेत्राचे दुसरे पत्र. लेखक. पेत्राचे दुसरे पत्र याचा लेखक दोन पेत्र एक अध्याय एक वचन मध्ये नमूद केल्याप्रमाणे प्रेषित पेत्र आहे. तो तीन अध्याय एक वचन मध्ये दावा करतो. पेत्राचे दुसरे पत्र याचा लेखक येशूच्या रूपांतराचा साक्षीदार एक अध्याय सोळा ते अठरा वचन असल्याचा दावा करतो. सारांशित शुभवर्तमानानुसार पेत्र तीन शिष्यांपैकी एक होता, जो येशू बरोबर दुसरे याकोब आणि योहान होते होता. पेत्राचे दुसरे पत्र याचा लेखक देखील त्यास संदर्भित करतो की तो हुतात्माचा मृत्यू एक अध्याय चौदा वचन असल्याचे दिसते असे मानले जाते. योहान एकविसावा अध्याय अठरा आणि एकोणीस वचन मध्ये कैदेच्या काळात पेत्राला शहीद केले जाईल अशी भविष्यवाणी येशूने केली होती. तारीख आणि लिखित स्थान साधारण इसवी सन पासष्ट अडुसष्ट हे बहुधा रोमहून लिहिले आहे, जिथे प्रेषिताने आपल्या जीवनाच्या शेवटची काही वर्षे व्यतीत केली. प्राप्तकर्ता हे कदाचित उत्तर आशिया मायनरमधील पहिल्या पेत्रासमान श्रोत्यांना लिहिले जाऊ शकते. हेतू पेत्राने ख्रिस्ती विश्वासाच्या तत्वाची आठवण करून देण्यासाठी एक अध्याय बारा आणि तेरा वचन, सोळा ते एकवीस वचन आणि त्यांच्या शिक्षणाच्या परंपरेची पुष्टी करून विश्वासातील विश्वास ठेवणारे एक अध्याय पंधरा वचन भविष्यकाळातील पिढ्यांना निर्देशित करण्यासाठी लिहिले. पेत्राने आपला वेळ कमी असल्याचे म्हटले आणि पेत्राला हे माहीत होते की देवाच्या लोकांना अनेक संकटांचा सामना करावा लागला. एक अध्याय तेरा आणि चौदा वचन, दोन अध्याय एक ते तीन वचन. पेत्राने आपल्या वाचकांना खोट्या शिक्षकांविरुद्ध चेतावणी दिली. दोन अध्याय एक ते बावीस वचन पर्यंत, जे लवकर येणाऱ्या परमेश्वराला नाकारतात. तीन अध्याय तीन आणि चार वचन. विषय खोट्या शिक्षकांविरुद्ध चेतावणी. रूपरेषा एक अभिवादन एक अध्याय एक आणि दोन वचन. दोन ख्रिस्ती गुणधर्मांमध्ये वाढ एक अध्याय तीन ते अकरा वचन पर्यंत. तीन पेत्राच्या संदेशाचा उद्देश एक अध्याय बारा ते एकवीस वचन पर्यंत. चार खोट्या शिक्षकांविरुद्ध चेतावणी दोन अध्याय एक ते बावीस वचन पर्यंत. पाच ख्रिस्ताचे परतणे तीन अध्याय एक ते सोळा वचन पर्यंत. सहा निष्कर्ष तीन अध्याय सतरा आणि अठरा वचन.